नमस्कार, मी Anuradha tambolkar. अनुराधा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. संक्रांत अगदी तोंडावर आली, सगळ्यांना गुळपोळी करायची आहे. आपण एक गुळपोळी कशी करायची याचा एक व्हिडिओ आपण एकदा पूर्वी म्हणजे मागच्या वर्षी अपलोड केलेलाच आहे, पण आज आपण सागरकडनं गुळपोळी कशी करायची ते बघणार आहोत. कारण काय असतं, प्रत्येकाची पोळी करण्याची पद्धत वेगळी असते आणि म्हणूनच सागरला बोलवलंय. सागर, पुन्हा एकदा तुझं अनुराधा चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे आणि मुख्य म्हणजे आता पोळी कशी करायची त्याबद्दल तू आम्हाला थोडीशी माहिती सांग.
चालेल, नक्कीच आपण करूया आणि संक्रांत तोंडावरती आलेली आहे. तर तशा आपल्याला सहज, सोप्या आणि साध्या पद्धतीनं आणि जास्त दिवस टिकेल अशा आपण आपण पोळी आज करून बघूया.
आणि मुख्य म्हणजे त्या पोळ्या बिघडल्या नाही पाहिजे सागर, सगळ्यांना गॅरंटी दिली मी.
अजिबात बिघडणार नाही. <chuckles> अजिबात नाही बिघडणार. <chuckles>
<laughs> चला तर मग जाऊयात आपण स्वयंपाकघरामध्ये, कशा करायच्या ते सागरकडून शिकायला. सागर, आता गुळाच्या पोळ्या करणार की नाही आपण तिळगुळाच्या, तर कशा करायच्या आणि त्याकरता साहित्य काय लागतं ते तू मला सांग.
हं. नक्की. सगळ्यात आधी आपण एक कप गूळ घेतलेला आहे. अ, त्याच्यासोबत आपण सगळ्यात महत्त्वाचं असं ते दाण्याचा कूट आहे. शेंगदाणे भाजून आपण दाण्याचा कूट करून घेत होतो.
बर
त्याच्यात टाकण्यासाठी आपण हे बेसनाचं पीठ घेतलेलं आहे. कोण गव्हाचं घालतं, कोण बेसनाचं घालतं.
बर
तर मी बेसन घेतले. साधारण हे दोन चमचे अ, आहे.
हां,
अ, त्याच्यात दोन चमचे तीळ घेतलेले आहेत, जे सगळ्यात महत्त्वाचे आहेत आणि त्याच्यात आपण स्वादानुसार वेलदोड्याचे पूड आणि जायफळ हे आपण त्याच्यामध्ये घालून आपण हे मिक्सरला आपण आता फिरून घेऊया.
अच्छा. म्हणजे अंदाज म्हणजे माझ्या अंदाजाप्रमाणे एक कप जो आपला मेजरिंग कप असतो की नाही, तसा एक कप गूळ, नंतर एक कपाला थोडंसं कमी असं भाजलेल्या दाण्याचा कूट, दोन ते अडीच टेबलस्पून डाळीचं पीठ, दोन ते अडीच टेबलस्पून तीळ आणि चवीनुसार जायफळाची आणि वेलदोड्याची पूड, हे साधारण साहित्य आपल्याला लागेल.
हं. बरोबर. हं. बरोबर. आता आपण ह्याचं आपण सारण तयार करायला घेऊया.
हां,
जे सारणामध्ये आपल्याला तीळ टाकायचे ते आपण थोडेसे अ, कोमटसर आपण भाजून घेऊया.
बर.
आणि आपल्याला कोरडेच भाजून घ्यायचेत. खूपही नाही भाजायचे आणि कच्चे नाही ठेवायचे. जरा त्यातलं एक मॉइश्चर असतं ते उडून गेलं की आपल्याला लगेच उतरून घ्यायचं खाली.
समजा सागर, आमच्याकडनं खमंग तीळ भाजले गेले असले तरी चालू शकेल ना रे?
हो, चालतं ना.
फक्त काळे नको.
काळे नको. काय होतं ते मग पोळीला ना तसा कडवट अ, वास येतो आणि स्वादही लागतो.
सर काय असतं सागर, माझ्या मताप्रमाणे प्रत्येकाची एक स्पेशालिटी असते आणि प्रत्येकाची प्रत्येक जिन्नस करण्याची किंवा प्रत्येक रेसिपी करण्याची पद्धत वेगळी असते. कारण काय आहे आपलं, तुला माहिती आहे की भारत आपला जो देश आहे त्याच्यामध्ये इतके पदार्थ आहेत, अक्षरशः कुबेराचा खजिना आहे. प्रत्येक घरामध्ये ती रेसिपी या घरातनं त्या घरात गेली की तिचा थोडासा तरी चेहरा मोहरा बदलला जातो.
बरोबर आहे. आता हे पहा, तुम्ही पाहू शकता तीळ आपले उडायला लागलेत. म्हणजे हे भाजून झालेले आहेत बऱ्यापैकी. ह्याच्यापेक्षा मी जास्त नाही भाजत, कारण काय होतं मग ते कडवट लागतात.
बरं,
याचा रंगही बदललेला आहे.
आता हे ओतून घेऊयात ना आपण गार करायला.
हां. हो, आपण हे थंड करायला ठेवून देऊया.
सागर, आता काय करायचं रे?
आता आपण जसे तीळ भाजले, जे आपण बेसन पीठ घेतलं होतं, ते आपण आपल्याला ते कोरडंच भाजून घ्यायचंय.
बर. बेसन पीठ घालण्याचा उद्देश हा की आपली जी पोळी असते किंवा आपला जो गूळ असतो तो फुटून बाहेर येऊ नये आणि पोळी खुटखुटीत व्हावी, हो ना?
बरोबर, बरोबर. आणि खातानाही ती अशी खमंग लागली पाहिजे.
हां, लागली पाहिजे. आता आपलं जास्त पटकन ते लाल होईल म्हणून आपण खालचा गॅस बंद केला आणि गरम कढईमध्येच आपण बेसन भाजतोय.
बरोबर. आता हे बेसन भाजले की नाही कसं ओळखायचं? तर ह्याचा असा बेसनचा ना प्रत्येक दाणा असा वेगवेगळा व्हायला लागतो.
बर
सुटसुटीत आणि तो अ, बेसन ते ह्याच्यात फुलतं थोडंसं.
बर. म्हणजे आज सागरकडची तुम्हाला एक महत्त्वाची टीप आहे की बेसन ज्यावेळेला भाजलं जातं त्यावेळेला त्याचं ते फुलतं आणि मुख्यत्वे असं मोकळं होतं बेसन. आधी कसं असं एकजीव असतं की नाही, एकत्र पिठासारखं असतं. भाजल्यानंतर ते मोकळं दिसायला लागतं. आणि विकतचं आणलं बेसन तर चालू शकेल का रे?
चालू शकतं. विकतचा आणा किंवा घरची डाळ असेल, घरच्या डाळीचं जर बेसन असेल, तर त्याच्या पोळ्या उत्तम लागतात.
बरं. हे शक्यतो घरचं पीठ वापरणं केव्हाही चांगलं.
हो.
मला वाटतं सागर इतका मस्त खमंग वास सुटलाय, बहुतेक बेसन झालेलं दिसतंय आपलं.
हो, झालं. याचा रंगही बदललेला आहे. आपण हे थंड करायला ठेवून देऊया.
बर. सागर, मस्त वास आलाय, छान भाजून झालंय, पण मग आता तुझ्या ते भांड का बरं रे?
हे भांडं का घेतलं ह्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता, की बारीक, बारीक, बारीक अशा अ, पांढऱ्या म्हणजे बेसनाच्याच डुकळ्या असतात बारीक-बारीक. तर काय होतं, ह्या फुटत नाही. कारण आपण तेल तूप काहीच नाही ना घालत.
बर. बरोबर आहे. हो.
आणि ह्या जर अशा जर पोळीमध्ये टाकलं तर पोळी चिकटू शकते. मग आपण ह्याच कढईमध्ये जरा थोडंसं असं आपण ह्याला प्रेस करून घेतलं, जरा वाटून घ्यायचं हे.
हां. हां. हां.
मग ते एकमेकांना शिजून जातं ते.
बरोबर आहे.
हे करताना मात्र काळजी घ्यायची बरं का, कारण काय होतं, कढई सटकते किंवा काहीतरी होतं.
हां. मग सरळ चाळणीने चाळायला तर काय हरकत आहे?
तरी चालू शकतं. पण काय होतं, चाळणीनं चाळलं की ते थंड होतं ना, म्हणजे मग थंड झाल्यावर ते पीठ तसंच राहतं.
बरोबर आहे. हो. अच्छा.
गरम ह्यात केल्यानंतर ते
बरोबर आहे. ही आज आपल्याला सागरकडनं मिळालेली महत्त्वाची टीप. म्हणजे कुठलाही पदार्थ करताना चालढकल करून उपयोग नाही. थोडासा वेळ एखाद्याला एखादा मिनिट जास्त लागतो, पण ती कृती करणं अत्यंत आवश्यक असतं.
आता पाहू शकता एकही गुठळी नाहीये ह्याच्यामध्ये. हे आपलं बेसन तयार आहे.
आता पुढची कृती काय ते सांगशील?
आपण जे तीळ आणि बेसन भाजून घेतलं होतं आणि त्याच्यासोबत दाण्याचा कूट, गूळ या चार गोष्टी आपण मिक्सरला वाटून घेऊया. आणि वाटतानाही खूप असं अ, पूड नाही करायची आणि खूप अ, जाडही नाही ठेवायचं. जाड ठेवलं तर काय होतं, नंतरच्या ज्या आपल्या पोळ्या आहेत त्या मग फुटल्या जातात लाटताना. हे मी दाण्याचा कूट का घेतलाय? शेंगदाणे जर घेतले तर काय होतं, कुठेतरी एखादा शेंगदाणा राहतो आणि ती पोळी फोडतो मग.
बरोबर आहे.
गूळ मी ह्याच्यात डायरेक्टच घालतो. कारण पाक वगैरे केला ना, तव्यात भाजताना सुद्धा त्याचा परत पाक होतो. मग ती पोळी फार कडक लागते, चिवट होते मग.
चिवट होते. ही आयडिया चांगली बरं का, म्हणजे सगळं एकत्र मिक्सरमधनं फिरवून घ्यायचं.
आता ह्याच्यात आपण हे भाजलेलं बेसन घालूया. थंड केलेलं आहे हे.
बरं.
आता आपण हे मिक्सरला एकजीव करून घेऊया.
बरं. साधारण एक अर्धा मिनिट आपण बंद उघड बंद उघड, म्हणजे एकदा सुरू पुन्हा बंद असं का मिक्सर फिरवत आपण हे मिक्सरमधनं काढून घेतलंय.
हो, आता आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया.
बरं.
हे तुम्ही बघू शकता असं दाणेदार आहे. खूप बारीकही नाही आणि खूप हे पण नाही म्हणजे असं.
हो. अच्छा.
आता ह्याच्यामध्ये आपण अ, वेलचीची पावडर आवडीनुसार आपल्या, थोडीशी जायफळ.
हां. एक लक्षात ठेवा हां, जायफळ बेतानी घाला, म्हणजे आवडेल इतकंच. जास्त जायफळ झालं तर सगळ्याजण मस्त झोप काढाल.
हं.
जायफळाने झोप जास्त येते बरं का.
हो. आणि आता आपण ह्याच्यामध्ये एक अ, गोष्ट ॲड करणार आहोत. ते म्हणजे आपलं खायचं तेल थोडंसं.
बरं.
कारण त्याने काय होतं, पोळी छान लागते आणि हे एकजीव होतं.
बरं.
ह्याच्यामध्ये आपण थोडंसं खायचं तेल टाकूया. खूपही नाही टाकायचं, कारण नाहीतर तेलाचा वास येतो.
बरं. अन
अगदी बघितलं ना, एक अर्धा चमच्याच्याही थोडंसं कमी घातलं मी.
बरं.
आणि हे आपल्याला थोडंसं चोळून घ्यायचंय.
म्हणजे त्याचा घट्ट गोळा होईल इतकं तेल नाही घालायचं, फक्त ओलसर होईल इथपर्यंतच तेल घालायचं.
बरोबर. हां. आणि जर वाटलंच खूपच कोरडं झालंय, काही-काही शेंगदाणे कधी-कधी किंवा गूळ चिवट असतो, तर तो होत नाही. तर अगदी थोडासा पाण्याचा शिपका मारला तरी चालू शकतो.
चालू शकतो.
खूपही नाही मारायचा, नाहीतर मग लवकर खराब होतात पो अ, पोळ्या मग.
बरोबर. म्हणजे पाण्याचा शिपका म्हणा किंवा तेल म्हणा जास्त जर झालं तर आपल्या पोळ्याही चिवट होतात आणि जास्त म्हणजे पाणी जास्त झालं समजा शिपका तर पोळी पण टिकणार नाही आणि मुख्य म्हणजे पोळी काठापर्यंत पसरणार नाही.
बरोबर आहे. आता हे बघा तुम्ही पाहू शकता.
हां.
खूपही अ, कडक नाहीये आणि खूपही सॉफ्ट नाहीये. भगरे-भगरे नाही, मवाळ झालेलं आहे आपलं सारण. आता हे सारण आपलं तयार आहे. आपण आता पोळ्या लाटायला घेऊया.
चालेल. पण आणि कणिक भिजवायची राहिली ना सागर आपली.
भिजूया ना.
चल आता कणिक मळायची की नाही आपण, त्याकरता काय काय घालायचं सांगशील?
आपण एक साधारण दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलं इथं.
बरं.
आपण जशी घरात नॉर्मल पीठ मळतो, तशीच मळायची.
हां.
फक्त थोडंसं किंचितसं कडक ठेवायचं.
बरं.
कारण अ, गूळ असतो ना त्याच्यामध्ये. साधारण दोन वाट्या जर गव्हाचं पीठ असेल ना, तर मी काय करतो अ, एक चमचा मैदा थोडासा भुरभुरतो त्याच्यावरती किंवा टाकतो. कारण काय होतं, थोडंसं बाइंडिंग घ्यायला त्याला सोपं जातं आणखी.
हां. चांगलं जातं, बरोबर.
आणि मग ह्याच्यात आपण चवीनुसार मीठ आणि थोडंसं तेल टाकून आपण ही कणिक मळून घेऊया.
भिजू. बरं. म्हणजे आत्ता आपण साधारण दोन वाट्या किंवा आपला मेजरिंग कप असतो ना, एक कप भरून कणिक घेतली, त्याच्यामध्ये दोन चमचे मैदा, चिमूटभर मीठ आणि एक ते दीड चहाचा चमचा तेल आपण घातलं.
बरोबर. आता तेल घातल्यानंतर सुद्धा मी हे थोडंसं चोळून घेतो. कारण काय होतं, नाहीतर तेल एकीकडं आणि पीठ एकीकडं होतं. मग पोळ्याही नाही येत छान, असं होतं.
बरं.
मळून झाल्यानंतर त्याच्यात मी लागेल तसं पाणी घालून मळून घेतो हे.
आणि हां, मुख्य म्हणजे आपण जे पीठ मळणार आहोत ते कण आपण ज्या पोळ्या रोजच्या करतो ना तेवढं सैल नाही, थोडंसं कडक भिजवायचं.
मळ
अगदी कडकही नाही आणि फार सैलही नाही, म्हणजे पोळ्यांसारखं नाही. त्याचा मधला भाग म्हणजे मधल्या पद्धतीने आपण ही कणिक भिजवून घेणार आहोत.
बरोबर.
अगदी थोडं थोडं पाणी घालत आपण ही कणिक भिजवून घेणार आहोत, कारण आपल्याला सैल पण कणिक नको आणि अगदी घट्ट पण नको. त्यामुळे अगदी थोडं थोडं पाणी शिंपडत आपण ही कणिक भिजवणार आहोत. हे तू आता कणिक भिजवतोयस ना, त्याच्यावरनं मला एक पूर्वीची आठवण आली बरं का सागर.
हं.
ज्यावेळेला माझ्या सासूबाईंनी एकदा गुळाच्या पोळ्या केल्या होत्या, मला वाटलं काय सोप्या पोळ्या आहेत, आपण पटकन करू. आणि पूर्वी ना पाक करून पोळ्या करायच्या.
बरोबर.
अगदी आजच्या नवीन पिढीच्या शब्दात सांगायचं तर माझा पोपट झाला आणि त्या पोळ्या काही मला जमल्या नव्हत्या. तेव्हापासून मला इतक्या गुळाच्या पोळ्याचा धसका बसला होता. मग हळूहळू करता करता जमायला लागल्या. पण आज तुझ्या हातच्या टिप्स आणि तुझ्या हातची पोळी बघून मी मला आता पुन्हा जरा कॉन्फिडन्स आला आणि आता परत मी गुळाच्या पोळ्या करायला घेणार आहे. तुम्ही सुद्धा सगळेजण अशा छान गुळाच्या पोळ्या करा आणि मला अभिप्राय द्यायला विसरू नका. अर्थात सागर करतात.
आता मी काय करतो नेहमी कणिक मळताना ना, असं खोलगट भांडं किंवा घमेलं किंवा डिश असेल मोठा, त्याच्यात मी कणिक मळतो.
हां. बरं.
का तर काय होतं, परातीत मळलं मळायला अवघड जातं.
हां.
ह्या गोल भांड्यामध्ये पीठ जिथल्या तिथं राहून आपल्याला सहज सोप्या पद्धतीने मळता येतं.
आणि मुख्य जोर देता येतो नाही का रे?
बरोबर, बरोबर. आता हे आपण असं थोडंसं घट्ट पीठ मळून घेऊया.
सागर, मला वाटलं भिजवलं की झालं बरं का, पण मी बघतीये गेले दोन चार मिनिटं थोडं थोडं पाणी लावत तू ती कणिक किती छान भिजवतोयस रे. आणि हेच खरं पोळ्या चांगलं होण्याचं एक छान गमक आहे की कुठली कणिक असो, मग ते कुठली पोळी असो, मग ती घरातली असो, पुरणाची असो, गुळाची असो, कणिक ही छान मळलीच गेली पाहिजे.
बरोबर आहे. कारण जेवढं तुम्ही तिला जास्त मळाल, तेवढे ती हलकी होते.
बरोबर आहे.
असे. आता ही आपली मळून झालेली, ह्याला तेलाचा हात लावून आपण ही एक पंधरा ते वीस मिनिटं साईडला ठेवून देऊया. आता ह्याच्यामध्ये एक सगळ्यात महत्त्वाचं असं, तेल तर मी टाकलं, पण मी काय करतो, एक अजून एक चमचा दीड चमचा असं पाण्याचा हात मारतो त्याच्यावरती.
बर.
काय होतं, तेल पाणी एकत्र झालं ना, ते आणखी जास्त कणिक मुरली जाते.
बर. ते
म्हणजे ते असं म्हणतो ना आपण, फुलली जाते.
हो हो हो. छोट्या छोट्या गोष्टी असतात नाही सागर, पण त्याच्यामुळे त्या पदार्थाच्या चवीमध्ये, त्याच्या दिसण्यामध्ये सगळा फरक पडतो.
हो हो.
आणि मुख्य हे अनुभवाने कळतं. त्यामुळे अनुभव हीच खरी आपली गुरुकिल्ली आहे. चलो, मस्त झालं. आता पोळ्या कधी करतोयस आणि मी कधी खाती असं झालंय मला.
आता कणिक मळून झाली आहे, दहा मिनिटांनी आपण हे पोळ्या करायला घेऊया.
चालेल, चलो, तोपर्यंत गरमागरम चहा पिऊयात.
ओके. आता पीठ आपलं सेट झालेलं आहे, दहा पंधरा मिनिटं झाली जवळजवळ. आता हे तरी एकदा चांगलं तिंबून घेऊया हे, आणि मग गोळे करून आपण पोळ्या लाटायला घेऊया. असे छोटे छोटे गोळे करायचे ह्याचे. आता हे जे पारी घ्यायची, याला असं पूर्णाला का पूर्णाला उंडा करतो तसं थोडासा करायचा किंचित.
बर.
आणि हे जे तिळाचं सारण आहे आपण मगाशी केलेलं, ते फारही नाही घ्यायचं आणि कमी नाही घ्यायचं.
हां.
हे जे सारण आहे त्याचा छोटासा किंचित असा दाबून लाडू केला, या पारीमध्ये ठेवला आणि असं बोटाने दाबत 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 आतमध्ये दाबत त्याला भरायचा आहे, जेणेकरून तो कानाकोपऱ्यात पण कानाकोपऱ्यापर्यंत सारण गेलं पाहिजे.
बर. हां.
आणि नंतर जसं मोदक बंद करतो तसं हा बंद करायचा.
बर. आपलं ज्यावेळेला आपण मिक्सरमधनं सारण काढलं त्यावेळेला आपल्याला कोरडं वाटलं, एक दोन चमचे तूप घातलं असेल आणि आणखीनही जर कोरडं वाटलं तर एखादा पाण्याचा शिपका म्हणजे अगदी एखादा चमचा पाणी त्याच्यावर शिंपडून मग ते थोडं मऊसर करून घ्यायचं. आत्ताचं झालं ते एकदम परफेक्ट झालं. तर मैद्यामध्ये घोळून आपण याची पोळी लाटतो.
सुरुवात मी मैदा घेतो, कारण मैद्यानी ना जरा सरकते, हलक्या हाताने लाटले तरी ती गरगर गरगर फिरते.
बर. बर.
आणि हे पोळ्या लाटताना ना खूप दाबायचंही नाहीये आणि अगदी हलकंही हाताने नाही लाटायचं.
हां. बर.
एक किंचितचा प्रेस करून
हां. थोडासा दाब देऊन पोळी गोल गोल आकाराची लाटून घ्यायची.
ह्याला पिठाचाही वापर कमीच करायचा, कारण काय होतं तव्यावरती मग ते जळलं जातं, कारण गुळ आहे ना.
हां. हो. आणखीन आता तू करता करता मला एक टीप आठवली की गुळाची पोळी किती तुम्ही केलं तर एखाद्याला फुटण्याची शक्यता असते. त्याच्याकरता एक दोन पोळ्या झाल्या की तवा हा पुसून काढलाच पाहिजे कोरड्या फडक्याने. म्हणजे मग काय होतं, कुठे चिकटला असेल गूळ म्हणा तीळ म्हणा तर पोळी फुटत नाही.
ही पोळी अशी थोडीशी माझी पातळच असते, खूप मी तिला जाडसर ठेवत नाही.
बरोबर.
आणि सगळ्यात भाजताना मेन म्हणजे गॅस आपला तवा तापलेला पाहिजे आणि कमी पाहिजे, कारण खमंग भाजायला हवी.
हां. बर. बरोबर. तवा आधी छान तापवून घ्यायचा. पोळी गॅसवर तव्यावर टाकली की लागली गॅस लहान करायचा. आता एकीकडे आपण तवा तापत ठेवलाय, तव्यावर आपण पोळी टाकून घेऊया.
आता आपला तवा तापलाय, त्याच्यामध्ये आपण ही गुळाची पोळी टाकून देऊया. गॅस कमी आहे सुरुवातीला.
गुळाची पोळी करताना समजा पावडर कोटेड जर आपण तवा घेतला तर त्याच्यावर गुळाची पोळी सरकते नाही का रे, आणि खमंग भाजली जाते.
बरोबर आहे.
मला नेहमी अनुभव येतो की थोडीशी खमंग क-, कमीपणा येतो त्याला.
हो, ह्या तव्यामध्ये कसं होतं, व्यवस्थित छान खरपूस भाजली जाते. त्या तव्यांमध्ये वर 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 नुसतं शेकली जाते.
आता हा जो तवा आहे हा गेले पंधरा वीस वर्ष मी वापरतेय आणि तो वापरून वापरून आपण सीझन म्हणतो ना तसा एकदम तयार तवा झालेला आहे. त्यामुळे समजा पुरणाची पोळी किंवा गुळाच्या पोळ्या करायच्या असतील तर आवर्जून मी हा तवा वापरतो. इतर वेळेला दुसरे तवे असतातच. आता ह्याला तेल तूप काही सोडायचं असतं का रे?
नाही नाही, ह्या शक्यतो कोरड्याच भाजतात.
बरं.
मग खाताना मात्र तुपात बुडवून खायच्या.
खायच्या. सागरचं मुख्य वाक्य तुपात बुडवून खायच्या बरं का, तूप लावून नाही. त्यामुळे सगळ्यांनी तुपाच्या वाट्या जवळ ठेवूनच गुळाची पोळी, ते सुद्धा घट्ट तूप पाहिजे बरं का.
सागर, काय मस्त फुगली रे पोळी.
हो, हे जर सारण मेन म्हणजे कसं सारण जर सगळ्या कोपऱ्यात गेलं असेल ना, तर ती पोळी फुगतेच फुगते.
हां, बर. म्हणजे गुळाची पोळी करताना सारण उत्तम पाहिजे आणि वरची भिजवलेली करी पण उत्तम पाहिजे. आणि अगदी तू छोट्या छोट्या टिप्स सांगितल्यात बरं का, की असं केलं की असं होतं, त्यामुळे चुकण्याचा प्रश्नच नाही आता.
आता ही आपली भाजून झाली आहे. आता अजूनही आपण बाकीच्या करून घेऊयात.
काय मस्त झाली आहे रे पोळी, एकदम छान आहे की नाही? खरंच छान झाले आहेत की नाही? सगळ्यांना मनातनं वाटतं की अरे इतक्या सोप्या गुळपोळ्या असतात, मग आपण इतके दिवस का नाही केल्या? त्याचं सगळं क्रेडिट गोज टू सागर, हो की नाही? सागर, तू इतक्या छान आम्हाला गुळाच्या संक्रांतीकरता पोळ्या करायला शिकवल्या. खरंच तुझे खूप खूप आभार, खूप धन्यवाद. खरं ही फॉर्मॅलिटी नाही का सागर, मी तुला म्हणायचं ते आणि <laughs>
बरोबर आहे ना. तेच मी म्हणणार होतो, की फॉर्मॅलिटी काय आता आपलं घरचंच अ, घरच हे. <chuckles>
बरोबर आहे. पण तरी सुद्धा सागर, तू आम्हाला सगळ्यांना दाखवल्या, खरंच मनापासून सगळ्यांच्या वतीने मी तुझे आभार मानते आणि खूप धन्यवाद. असेच आणखीन वेगवेगळे पदार्थ दाखवायला नक्की येशील.
नक्की. आपण नक्कीच अ, नवीन-नवीन जसं अ, संक्रांत आहे, तर इथून खरी सुरुवात होते प्रत्येक सणाला. आपण प्रत्येक सणाला नवीन-नवीन सहज सोप्या पद्धतीनं आणि मेन म्हणजे खमंग आणि रुचकर आणि सगळ्यात महत्त्वाचं जे आपल्या शरीराला साधक आहे, म्हणजे न बाधणारं, पचणारं, हलकं आपण असं सहज सोप्या पद्धतीने आपण इथं नेहमी करत राहूया.
करेक्ट.
आणि आता मी तुम्हाला सांगतो, की काकूंच्या चॅनलला म्हणजे अनुराधाच चॅनलला तुम्ही शेअर करा, लाईक करा.
आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद.